नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत काही भन्नाट कुटुंबीय खेळ ज्यामुळे मुलांना नुसता आनंदच नाही तर त्यांचा विकास देखील होईल. सुट्टीत घरामध्ये बसून मुलांना गमतीदार आणि शैक्षणिक गोष्टी शिकवण्यासाठी हे खेळ जबरदस्त आहेत. आशा आहे की या खेळांनी तुमच्या सुट्टीला आनंद, हसू आणि थोडे प्रशिक्षण देखील मिळेल. तर आपल्या पहिल्या खेळाची सुरुवात करूया. या खेळात मुलांना विचारशक्ती वापरायला सांगणं महत्त्वाचं आहे. पहिला खेळ आहे स्टोरी क्यूब्स. हे खेळाचे डाईस आहे ज्यावर विविध चित्र आहेत. आता प्रत्येक खेळाडू एक डाईस उचलतो आणि त्यावर असलेली चित्रे वापरून एक गोष्ट तयार करतो. हे केल्याने मुलांची कल्पकता खूप वाढते आणि त्यांना कथा सांगताना मजा देखील येते. आता दुसरा खेळ आहे स्कॅव्हेंजर हंट. ह्यामध्ये मुलांना एक थीमवर आधारित खजिना शोधायला सांगितलं जातं. मुलं एक एक वस्तू शोधतात आणि प्रत्येक वस्तूला एक क्ल्यू मिळतं. या खेळामुळे मुलांना त्यांच्या निरीक्षण शक्तीचा वापर करायला शिकता येतो. तसेच त्यांना खूप मजा येते. ही एक अतिशय ऊर्जा भरलेली खेळ आहे. ऑब्स्टॅकल कोर्स. घरातील किंवा बागेतील वस्तूंनी एक कोर्स तयार करा आणि मुलांना ते पार करण्यास सांगितलं पाहिजे. हे खेळ मुलांना शारीरिकदृष्ट्या सक्रिय ठेवतो आणि त्यांचा समन्वय सुधारणारी आहे. मुलांना त्यांचा कलात्मक बाजू दाखवण्याची संधी मिळवायची असेल तर पिक्शनरी एक उत्तम खेळ आहे. यामध्ये मुलांना चित्र काढून इतरांना ते ओळखायला सांगायचं असतं. हे खेळ मुलांना त्यांची सर्जनशीलता व्यक्त करण्याची उत्तम संधी देतात. तसेच चित्र काढण्यामुळे मुलांचा समज आणि निरीक्षण शक्ती सुधारते. आता खेळण्याची वेळ आहे फ्रीज डान्स. खेळ सुरू करताच मुलं नाचायला लागतात आणि संगीत थांबल्यावर त्यांना थांबावं लागेल.
हा एक सुपर फन खेळ आहे जो मुलांना ऊर्जा खर्च करण्याची आणि एकाग्रता वाढवण्याची संधी देते. आता एक मजेदार पाककला खेळ. मुलांना कपकेक डेकोरेटिंग किंवा मिनी पिझ्झा बनवायला सांगूया. हे खेळ मुलांना पाककलेच्या बारीक गोष्टी शिकवतात आणि त्यातही खूप मजा येते. मुलांसोबत खेळताना याद्वारे त्यांची व्यक्तिमत्वे वाढवायला मदत होऊ शकते आणि कुटुंबासोबत वेळ घालवताना आपण मजा करू शकतो. माझ्या या व्हिडिओला पाहून तुम्ही हे खेळ आपल्या कुटुंबासोबत खेळा आणि मजा करा.